मिरज तालुक्यातील कांचनपूर येथे फसल विमा सप्ताहाचं आयोजन. मिरज तालुक्यातील मौजे कांचनपूर येथे फसल विमा सप्ताह आणि फसल विमा पाठशाळा कार्यक्रम आयोजित केला होता आणि यावेळी वसंतदादा माध्यमिक विद्यालय यांच्यामार्फत प्रभात फेरीसुद्धा काढण्यात आली होती. सदर कार्यक्रमात तालुका कृषी अधिकारी मिरज मिलिंद निंबाळकर, कृषी अधिकारी योगेश खाडे, भारतीय कृषी विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक प्रीतम कांबळे, तालुका समन्वयक सुमित हंबर, सरपंच अजित वाघमारे, कृषी पर्यवेक्षक कृषी अभिजित कुलकर्णी, आत्माराम पवार, तलाठी मनीष राऊत, कृषी सहाय्यक अनिल नलवरे, रेखा खुपसे, ग्रामसेवक अनिता माने, अनिल ननवरे आणि विद्यालयातील शिक्षक आणि शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होते. या दरम्यान तालुका कृषी अधिकारी मिरज यांच्यामार्फत जास्तीत जास्त रब्बी 2024 पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा असं तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.